नमस्कार मित्रांनो, सेवा फार्मिंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बघू शकता, शेळ्या आता एक तासभर चरण्यासाठी सोडलेल्या आहेत. तर चरतानाचा संपूर्ण व्हिडिओ व जाऊन शेडमध्ये कसे बसतात ते सर्व दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ सोडून जाऊ नका, शेवटपर्यंत बघा. बघा किती निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो सगळीकडे. आणि गावाच्या शेजारीच, गावाजवळच जिथे घरे आहेत, शाळा आहे, तिथे शेळ्या चरण्यासाठी सोडलेल्या आहेत. तर एक तासभर तर लगेच पोट भरल्याच्या नंतर शेळ्या बघा आपोआप आपल्या घराकडे निघालेल्या आहेत. तर बघू शकता ते बघा, गावाजवळून कशा कल्ल्या सगळीकडे घरे दिसत आहेत. ती समोर शाळा दिसत आहे आणि सगळीकडे निसर्गरम्य वातावरण बघा, किती छान वातावरण दिसत आहे मित्रांनो. आणि शेळ्या बघा कशा पळत सुटल्या. 2 मिनिटाच्या अंतरावर आपला गोट फार्म आहे, गावाजवळून, शाळेजवळून लगेच. तर शेळ्या लगेच पोट भरल्याच्या नंतर लगेच रस्त्याने निघल्या मित्रांनो. आणि रस्त्याने चालताना चालताना पण कशा खातात बघा, तुम्हाला दाखवतो. आणि गेटमध्ये गेल्याच्या नंतर कशा निवांत बसतात, संपूर्ण व्हिडिओ बघा दाखवतो या 2-3 शॉर्टकटमध्ये, 2-3 मिनटामध्ये. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघा कशा झपाट्याने शेळ्या घराकडे जाण्यासाठी निघालेल्या आहेत पोट भरल्याच्या नंतर. तर मित्रांनो, ते जवळच दिसत आहे समोर चौक आणि लगेच तिथून आपला गोट फार्म. तर बघा, गावाजवळून गोट फार्म किती अंतरावर आहे सगळं दाखवतो. आणि शेळ्याची रांग बघा किती मोठी लागते, कारण 107 लहान मोठे 107 आहे आज सध्या इथे सोडलेले आणि बाकीचे 14 पिल्ले घरी आहेत. परंतु जे सोडलेले शेळ्या आहेत ते लहान मोठे पिल्ले सहित 107 आहेत. तर बघा किती झपाट्यानं, बघा हे कसे बिटल बादल बघा कसं रस्त्यानं चालता चालता खात आहे. आणि समोर शेळ्या बघा आणि सगळीकडे वातावरण बघा मित्रांनो, किती छान दिसत आहे, किती निसर्गरम्य वातावरण. आणि तो चौक दिसत आहे, समोर झेंडा दिसत आहे सेवालाल महाराजाचा. जे चौक आहे त्याची स्थापनासुद्धा आम्हीच केलेली आहे मित्रांनो. तो एक पानपट्टी आहे समोरून आणि समोर चौक आहे. लगेच तिथून टर्न मारलं की आपला गोट फार्म आहे. बघा रांग किती मोठी लागलेली, त्या लिंबाच्या झाडाच्या पुढे शेळ्या निघलेल्या आहेत बघा. आणि तुम्हाला फार्म दाखवतो, फार्म हाऊस दाखवतो, जे इथून दिसते गोट फार्मच्या अलीकडून. तर बघा मित्रांनो, तो झूम करून दाखवतो तुम्हाला. तो बघा झेंडा आणि तो फार्म हाऊस, त्याच्यासमोरच आपलं गोट फार्म आहे लागूनच.
हे इकडे शेती आणि बघा वातावरण किती छान आहे मित्रांनो. म्हणजे अशा वातावरणामध्ये खूप काही करमते. तर अशा वातावरणामध्ये राहण्याची सुद्धा वेगळीच मजा आहे, कारण की असं वातावरण शहरामध्ये मिळत नाही मित्रांनो. जे कोणी शहरामधून बघत असेल तर शहरामध्ये असं वातावरण मिळत नाही, किती निसर्गरम्य वातावरण सगळीकडे. आणि गेटच्या मध्ये आता शेळ्या जात आहे बघा. आणि गेटच्या मध्ये गेल्यावर लगेच 10 मिनिटाच्या नंतर हा व्हिडिओ बनवला मी, कारण थोडा व्हिडिओ कट केला होता शेळ्यामध्ये कोंडण्यासाठी. व शेळ्या पळत सुटल्या होत्या, पिल्ले पण पळत सुटले होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बंद केला होता. तर लगेच बसलेला 10 मिनिटाच्या नंतर व्हिडिओ बनवला. तर बघा कशा निवांत शेळ्या बसलेल्या आहेत. हे बघा मेंढ्या पण कशा बसलेल्या आहेत समोर, आणि बाजूवर बघा शेळ्या बाजूवर सुद्धा बसलेल्या आहेत, जे की आपल्या शेडच्या बाहेर ती गाय दिसत आहे. तर शेळ्यां म्हणजे कोंबड्यांचा गोठा दिसत आहे, छोटासा कोंबड्यांचा तो बघा बाहेर खुराडा. आणि सगळीकडे झाडे कसे दिसत आहे हिरवीगार ह्या घराच्या समोर बघा. म्हणजे किती निसर्गरम्य वातावरण आहे, किती चांगलं वातावरण आहे. या वातावरणामध्ये कुणाला करमू शकत नाहीत बघा, किती हिरवं बघा. आणि हे मित्रांनो जे राऊंडमध्ये दोन लिंबाचं झाड दिसतात ना, हे झाडं उपटून आणून लावलेली आहेत. ते लिंबाचे झाडं मोठे झाले आहेत मित्रांनो. हे जे लिंबाचे झाडे दिसतात ना राऊंडमध्ये दोन, हे बघा हे झाड, तर दोन्ही झाडं उपटून आणून लावलेली आहेत. तर बघा किती छान दिसत आहे मित्रांनो सगळीकडे. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो. असेच व्हिडिओ बघत राहा.